शहापुरात चोरांचा सुळसुळाट वाढला, चार घरांची घरफोडी झाली. आपण पाहतोय हे दृश्य चिंतामणी हॅबिटॅट शहापूरमधील आहे. सोनं, नाणं, पैसा अडका यांची चोरी करून चोर पसार झालेले आहेत. नागरिक गेले तीन दिवस गस्त घालतायत. पाहुयात पुढील दृश्य. आम्ही सगळे चिंतामणी हॅबिटेट शहापूरमधील रहिवासी आहोत. तीन दिवसापूर्वी चार फ्लॅटमध्ये चोरी झालेली आहे. तीन दिवस गस्त घालतोय, कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी आम्हाला उपलब्ध नाहीये. पोलिसांना आम्ही करतोय, तेही त्यांच्यापरीने सहकार्य करतायत, परंतु इथे कंटिन्यू सिक्युरिटी हवी आहे आणि त्या दृष्टीने काहीतरी आम्हाला पाठपुरावा करायला पाहिजे. आज चिंतामणी हॅबिटेटमध्ये चोर कंटिन्यू येतात, गेले तीन दिवस झाले. ही शहापूरची परिस्थिती होऊ शकते. गंभीर बाब आहे. जर एखाद्याच्या जीवावर बेतलं तर खूप गंभीर गोष्ट होऊ शकते. त्यामुळे भीतीचं वातावरण आहे, प्रत्येकजण घाबरलेला आहे आणि घरातील महिलांना सुद्धा कधी कुठल्याही घराची घरफोडी होते.
संपूर्ण भीतीचं वातावरण आहे बोल.
आता जी चोरी झाली त्यात बेडरूममधून शिरून हॉलमध्ये दोन बायका झोपलेल्या आहेत, त्यांना कळलं सुद्धा नाही आणि एखाद्या व्यक्ती जर धावून गेली तर त्याचा मर्डर देखील होऊ शकतो. अशा परिस्थितीत शहापूरच्या नागरिकांनी जागरूकतेने याच्याकडे लक्ष द्यायला हवंय.